तर येथे अधिवेशनामध्ये जन सुरक्षा विधेयक मांडण्यात असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं होतं मात्र हे विधेयक वादग्रस्त असल्याचं ठीक आहे ना ज्यावेळेला हे विधेयक मांडलं जाईल त्यावेळेला चर्चा करतील ना सर्वच आमदारांना विधेयकामध्ये पूर्ण अभ्यासानं बोलण्याची परवानगी आहे आणि त्यातून काय निष्पन्न होत त्यावर मग सरकार ठरवेल पुढे काय करायचं आहे ते तयारीला लागा असं कोर कमिटीच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले असं आहे की मुख्यमंत्र्यांनीच मागे जाहीर केलेलं आहे आमचा प्रयत्न शक्यतो महायुती एकत्रित लढण्याचा आहे परंतु काही ठिकाणी काही आमचे कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते हे आग्रह धरतात निवडणुकीला निवडणूक लढवण्यामध्ये संधी मिळत नाही म्हणून नाराज होतात काही ठिकाणी काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर बांगलादेशने बॉर्डर बंद केलेला आहे त्यामुळे कांदा निर्यात ठप्प आहे त्याचा परिणाम कांदा भावावर होते आता गेले काही दिवसांपूर्वी कांदा सडला होता म्हणून भाव वाढले होते घ्या की बांगलादेशामध्ये सत्ता पालन झालेला आहे आणि पूर्वीच्या ज्या अध्यक्ष होत्या त्या भारतामध्ये सध्या आहेत हो आणि त्यांच्या विरुद्ध तिथे सगळं वातावरण आहे त्यामुळे थोडस भारताच्या विरुद्ध सुद्धा वातावरण असल्यासारखं वाटत आहे त्यामुळे जे द्राक्ष आहेत कांदा आहे हे सगळं आपल्या बांगलादेशच्या बॉर्डरवर बंद झालेलं आहे पण मी या या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि केंद्रातील अधिकाऱ्यांना मंत्र्यांना त्या संदर्भामध्ये काय करता येईल याच्यावर विचार करायला सांगू ॲक्शन घ्यायला सांगू आहे शिवसेनेचे मुकृष्ट आहे सामना त्यामध्ये कालचे जे राज ठाकरे आणि भुसेंची भेट झाली होती अशी टीका करण्यात आली की राज ठाकरेंनी दादांचा काय शब्द वापरतात कोण काय त्याच्याबद्दल आपण काय बोलणार मराठी वेगवेगळ्या प्रकारचे जे विशेषण लावतात त्याला काय उत्तर द्यायचं ते दादा भर अलग अलग निघणार होते मात्र आज सकाळी संजय राऊत यांनी फेसबुकवर पोस्ट केली की दोन्ही मोर्चे हे एकत्र निघणार आहे आगामी काळात हे दोन्ही बंधू जवळ येण्याची नाणी वाटते असं आहे की राजकारणामध्ये आज काय ते आहे उद्या काय होईल ते काहीही सांगता ना येत नाही कुठला पक्ष कुठे जाईल कोणाची युती होईल हे सांगणं मोठं कठीण आहे तसं तर लोकांचं जे आहे विशफुल थिंकिंग ज्याला आपण म्हणतो अनेकांचे आहे मग मागेच मी सांगेल दोन पवार दोन ठाकरे एकत्रित जावे वगैरे वगैरे परंतु राजकारणामध्ये तसं घडतंच असं नाही त्यामुळे ठीक आहे एकत्रित मराठीसाठी लढा देण्या कारण दोन्ही शिवसेना पक्षाची मूळपासून शिवसेना पक्ष निर्माण झाला तोच हा मराठीच्या प्रश्नावर मुंबईमध्ये विशेषतः मराठी माणसाला नोकरी धंदा इतर सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे त्यासाठी शिवसेनेत प्रश्न निर्माण केला होता वसंतदादा पाटील त्यावेळेला एक मुख्यमंत्री असताना म्हणाले होते की महाराष्ट्रात मुंबई आहे परंतु मुंबईत महाराष्ट्र नाही हा ना धाका पकडून बाळासाहेबांनी सुद्धा शिवसेनेचं जे आहे वातावरण संपूर्ण पेटवलं होतं आणि त्याच त्याच शिवसेनेचे जे आहे ती वेगवेगळी सकल झालेली आहे त्यामुळे मराठीवर एकत्रित येणं हे काही नवीन आहे असं मला वाटत नाही आणि त्याने जो तो निर्णय घेतला असेल तर ठीक आहे ओके आहे त्याबद्दल ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण मला दिसत नाही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सगळ्यांशी चर्चा करून मग काय तर निर्णय घेणार आहोत पुन्हा सांगतो मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे सर्व विभाग सर्व वेगवेगळ्या स्तरातील लोकांशी चर्चा करून मग त्याच्यावर निर्णय घेतला जाईल की हा मोर्चा कुठलाही राजकीय नाहीये मराठी भाषेसाठी आहे आणि असंही त्यांनी म्हटलंय की मराठी कलाकार यावर बोलत नाहीये ठीक आहे आता त्यांचे ते बोलतील पण बोलतील आपण त्याच्यावर तर काय मी काय बोलणार